मुकाबला बघायला भेटणार आहे आपल्याला नक्कीच. आपल्या ग्राउंड मध्ये मैदानात प्लेअर उडतो. नक्की पंचांचा साथ द्यावी अशी विनंती असेल. पंचांचा निर्णय अंतिम राहील, नाहीतर खेळ बाद राहील. नक्कीच पल्ल्यासाठी उतरलेले आहेत ते आमचे हर्ष, अतुल आणि साहिल. Electrician versus DBRT D सामना सुरू होत आहे. दर्शन मात्र पलताना दिसत आहे आपल्याला. नक्कीच अतुल चांगला पलताना दिसतोय आपल्याला. नक्कीच पॉइंट मिळू शकेल का? नक्कीच आपला रावलपिंडी एक्सप्रेस नक्कीच डाय टोकाचा प्रयत्न होता, चांगला प्रयत्न केला होता, पण हर्षने मात्र त्याला मात्र गुंताला दिला आणि रावळपिंडी एक्सप्रेसला मात्र कमी पाडलं. नक्कीच वेदांत चांगले खेळ खेळतोय. दर्शन मात्र कुठेतरी कर्णधार पद मात्र इथे पार पाडणार लागेल. हर्ष सुद्धा मात्र इथे चांगला खेळ दाखवताना चांगला प्रयत्न होता. नक्कीच नक्कीच बघूया. आणि मात्र पॉईंट मारलाय का? आणि चांगला प्रयत्न होता. पॉईंट डीजे, दुसरा पॉईंट सुद्धा. आणि साहिलला मात्र बाद करता करता ठेवलं. साहिल मात्र खूपच दमताना दिसलोय आणि मात्र शेवटी आउट झाला डीजे. नक्कीच आल्या आल्या पॉइंट मारलाय. काय मात्र लगेच पॉइंट वर पॉइंट मारताना मात्र इथे कमबॅक करायचं सुरू केलं इलेक्ट्रिशियन बॅचने. नक्कीच केतन मात्र इथे उतरताना केतनला पण बाद केलंय. बॅक कोचचा मात्र इथे इशारा पंचांचा. केतनला जीवदान मागात पडू शकतोय, कारण की केतन मात्र एक खतरनाक प्लेअर म्हणून त्याची गणता होते इथे. DBRT D संघाचा मात्र कर्णधार. नक्कीच आपल्या या संघामध्ये बघायला गेलं तर सर्व एक्सप्रेस प्लेअर बघायला भेटतात. केतन एका साईडला आहे, एका साईडला असेल. नक्कीच पॉइंट किती झाले? 4 पॉइंट मात्र आतापर्यंत झालेत.
नक्कीच बघायला गेलं तर चांगला प्रयत्न करतायत, पण यश मात्र भेटत नाही. या दोन प्लेयरनी मात्र डीबीआरटी इलेक्ट्रिशियन संघाला मात्र उभं केलंय जाग्यावर. नक्कीच प्लेअर दमताना, पण पॉइंट मात्र चारच झालेत, कारण की समोरचा संघ सुद्धा तेवढ्या ताकदीचा बघायला भेटतोय. नक्कीच भेटली आपल्याला. काय डाय ठोकली होती, काय प्रयत्न होता. नक्कीच प्रयत्नांना मात्र दाद दिली पाहिजे. खोवर खो मात्र इथे देताना पण मात्र कुणाल आणि केतन मात्र यांना सापडत नाहीयेत. केतन मात्र सापडत नाहीयेत आणि केतनना कुणालची जोडी मात्र इथे चमकते. तशाच पहिल्या मॅच मध्ये आपल्याला गणेश आणि निमेशची जोडी बघायला भेटली होती, तशीच मात्र पार्टनरशिप बघायला भेटते आपल्याला इथे. Thank you DJ. नक्कीच मात्र कुठेतरी संघाला मात्र इथे कुठेतरी काहीतरी करून दाखवावे, काहीतरी जादुई खेळाडू वेदांना करून दाखवावी लागेल. या दोन प्लेअरला मात्र पॉइंट घेतले तर पॉइंट तुम्ही वाढू शकता, कारण की नवीन प्लेअर उतरतील आणि तुम्हाला पॉइंटची संधी भेटू शकते. नक्कीच कुणालचा मात्र पॉइंट घेतलाय, कमबॅक करायची सुरू केले. आता फक्त केतनचा पॉइंट मारायचंय. नक्कीच कुठेतरी खेळाडूला मात्र कुठेतरी कळत नाहीये. गुंगारा देतोय मात्र केतन. आणि मात्र दोन पॉइंट महत्वाचे होते ते बाद केलेत आणि आता मात्र पॉइंट घ्यायची संधी असेल इथे. आणि रवी कुठेतरी लक्ष मात्र कुणात भलतीचकडे होता, त्याच्यामुळे तो आउट झाला. आणि काय डाय ठोकतोय हा खेळाडू मात्र नंबर 1 ला मात्र असेल. बेस्ट पळणारा व्यक्ती म्हणजे त्याला नाव घ्यायला पाहिजे मला तर वाटतं. नक्कीच काय खेळतोय, काय डाय ठोकतोय, कष्ट मात्र भरपूर. नक्कीच पॉइंट घ्यायची संधी आहे, पण मात्र तेवढ्या ताकदीचा प्लेअर मात्र विवेक मानला जातोय, मात्र गुंगारा देतोय खेळाडूला. आणि मात्र बघायला गेलं तर ऊन पण खूप वाढलंय, खेळाडू मात्र खूपच थकलेत. आणि काय वेदांनी मात्र पॉइंट मारून दाखवला. पंच काय करतात, बॅक असेल.
आणि मात्र काय डाय ठोकली होती, पण पॉइंट मात्र मिळाला नाही. नक्कीच आणि प्रत्येकाला मात्र चॉकलेट वाटप, नक्कीच त्यांचा आभार असेल मुलांकडून, कारण की उन्हात एवढ्या उन्हात मात्र खेळाडू खेळतात आणि त्यांना मात्र चॉकलेट देताना एक चांगली समाजसेवा करताना आपल्याला विवेक सर दिसताना.